चोराच्या उलट्या बोंबा. अध्यक्ष महोदय, चोराच्या उलट्या बोंबा मी यासाठी म्हटलं, अध्यक्ष महोदय, प्रस्तावात म्हटलंय केंद्र सरकारच्या आयात निर्यात धोरणातील धरसोडपणा. अध्यक्ष महोदय, मी जे आता 4 प्रश्न विचारेन, 60 वर्षात त्यांना का नाही जमले अध्यक्ष महोदय? अध्यक्ष महोदय, साधी गोष्ट आहे, आमचा शेतकरी जे पिकवतो ते विकण्यासाठी, निर्यातीला देण्यासाठी त्याला त्याच्या ठिकाणापासून बंदरावर किंवा निर्यातीच्या ठिकाणी पोहोचवण्यासाठी ट्रान्सपोर्टची व्यवस्था केली पाहिजे. अध्यक्ष महोदय, या देशामध्ये मोदीजींचे पहिलंच सरकार आहे की ज्या ठिकाणी जे बागायतदार किंवा जे शेतकरी पिकवतो त्याला तिथून रेल्वेने पोहोचवण्यासाठीची व्यवस्था, स्पेशल रेल्वे. अध्यक्ष महोदय, ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर विक्रीची व्यवस्था, 1 रुपयामध्ये पीक विमा, MSP मध्ये एकदा नाही 2 वेळा वाढ. अध्यक्ष महोदय, युरियामध्ये 2 लाख करोडची सबसिडी. पचत नाही ना अध्यक्ष महोदय? अध्यक्ष महोदय, पचत नाही ना. आणि म्हणून इसी के लिए तो लोग मोदी को चुनते हैं. मग काय करायचं? EVM, EVM, EVM याच्यावर बोलायचं अध्यक्ष महोदय. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, हे चोराच्या उलट्या बोंबा सोडून दुसरं काय नाही अध्यक्ष महोदय.